की काय बिघडतंय का? परत त्याच्यावनी वादिवाद आपल्यामुळे, एका वादिवादामुळे अख्ख्या मैदानाचं मात्र होतं. सगळ्यांनी सवय लावा, चांगल्या सवय लावा. आपल्यापासून सुरुवात केली, सगळे तेच होणार आहे. एकानं तसं केलं की दुसरा सुद्धा तसंच कराय बघतो आणि त्याच्यावनी भांडाय बघतो. पळवाटा काढायचं चालू आहे. सुटला 41 सुटला आणि 41 मध्ये 7 गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याल 5 जणांच्यात लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी शेवटच्या क्षणाला रोहित ड्रायव्हर केतकावळेकर स्टेजशी संपर्क साधायचा. बंटी आत्ताचा निकाल. गट क्रमांक 41चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 41चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून बैलगाडी भैरवनाथ प्रसन्न संकेत दायगुडे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. घ्या 42 ला.